कधी विचार केलात का, स्वामींच्या सेवेत आलं की आपल्यावर संकट का येतात? देवाची भक्ती वाढली आणि आयुष्यात परीक्षा सुरू झाल्या, असं का होतं? आज आपण याच प्रश्नांचं उत्तर शोधूया स्वामींच्या कृपेच्या गुढातून. जेव्हा माणूस पहिल्यांदा स्वामींच्या चरणाशी जोडतो तेव्हा त्याचं आयुष्य बदलायला लागतं. आधी बाहेरून शांत असलेलं जीवन आतून हालायला लागतं. ज्याने खूप पाप, अहंकार, राग, दुःख साचवलं असतं, Swami ते सगळं धुवायला लागतात. पण आपण समजतो, मी सेवा करतोय तरी मला त्रास का? पण खरी गोष्ट अशी असते, त्रास हा स्वामींचा उपचार असतो. जसं औषध जखमेवर लागतं तेव्हा वेदना होतात, तसंच स्वामींचं कृपादृष्टीही पहिल्यांदा जाळतं. स्वामींचं कार्य असतं आत्म्याचं शुद्धीकरण. ते आपल्यातील जुने संस्कार, कर्म आणि मोह धुवायला लागतात. म्हणूनच त्रास येतो, कधी शरीरानं, कधी मनानं, कधी नात्यांतून. पण या प्रत्येक वेदनेमागे स्वामींचा उद्देश असतो, तुझं अंतरंग स्वच्छ करायचं आहे. उदाहरण घ्या, जेव्हा सोनं तापवलं जातं तेव्हा ते तेजस्वी होतं. तसंच Swami आपल्याला परीक्षांमधून घडवतात. भक्त विचारतो, Swami मी रोज नाव घेतो, रोज सेवा करतो, तरी संकट का? Swami म्हणतात, बाळा, हे संकट तुझ्या भूतकाळाच्या कर्माचं फळ आहे. मी ते आता संपवतोय. जसं डॉक्टर ऑपरेशन करतो तेव्हा रक्त येतं, तसं Swami आत्म्याचं ऑपरेशन करतात. कधी लोक दूर जातात, कधी आर्थिक अडचणी येतात, कधी नाते तोडले जातात. हे सगळं तात्पुरतं असतं, कारण Swami नवीन आयुष्य देण्यासाठी जुनी पाने गाळतात. जसा भक्त या त्रासातून जातो तसतसा तो स्वामींच्या अधिक जवळ जातो. त्याचं मन नम्र होतं, प्रार्थना खरी होते, अभिमान नाहीसा होतो आणि एकच गोष्ट उरते, Swami तुम्ही आहात एवढंच पुरेसं.
त्या क्षणी स्वामींचं प्रेम जाणवतं. कधी एखाद्या स्वप्नात, कधी एखाद्या अनोळखी व्यक्तीतून, कधी अचानक मिळालेल्या शांततेतून. आणि मग भक्त समजतो, त्रास हा शिक्षा नाही, तो स्वामींचा आशीर्वाद आहे. प्रार्थना खरी होते, अभिमान नाहीसा होतो आणि एकच गोष्ट उरते, Swami तुम्ही आहात, एवढंच पुरेसं. त्या क्षणी स्वामींचं प्रेम जाणवतं. कधी एखाद्या स्वप्नात, कधी एखाद्या अनोळखी व्यक्तीतून, कधी अचानक मिळालेल्या शांततेतून. आणि मग भक्त समजतो, त्रास हा शिक्षा नाही, तो स्वामींचा आशीर्वाद आहे. एकदा एक भक्त स्वामींना विचारतो, Swami, माझ्या आयुष्यात इतके संकट का? Swami हसले आणि म्हणाले, बाळा, तू समुद्र ओलांडायचाच म्हणालास, पण लाटाशी लढल्याशिवाय ते कसं होईल? त्या भक्ताला मग समजलं, स्वामींची सेवा म्हणजे फक्त पूजा नाही, तर आपल्या अहंकाराचा त्याग, आपल्या दुःखांचं रूपांतर आणि आपल्या आत्म्याचा पुनर्जन्म आहे. म्हणून जेव्हा तुम्हाला वाटेल स्वामींच्या सेवेत आल्यावर त्रास होतो, तेव्हा लक्षात ठेवा, तो त्रास नाही, ती कृपा आहे. कारण ज्यावर स्वामींचं लक्ष नसतं त्याच्यावर परीक्षा येत नाही. ज्यावर स्वामींचा हात असतो त्याचं जीवन बदलतं. आणि तो बदल सुरुवातीला त्रासदायक, पण शेवटी अद्भुत असतो. स्वामी समर्थ म्हणतात, तुम्ही माझं नाव घ्या, मी तुम्हाला संकटातून नेईन, पण प्रथम ते संकट माझ्याद्वारे पार करावं लागेल. म्हणून भक्तांनो, जर आज तुम्ही त्रासात असाल तर हसून म्हणा, जय जय स्वामी समर्थ. Swami मला घडवत आहेत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.